आता आहोत उंचखडक यात्रेत. उंचखडक ही तीन दिवसाची भैरवनाथाची यात्रा सुरू आहे. हे यात्रेच्या बैलगाड्याच्या शर्यती पलीकडे घाटात सुरू आहेत. मात्र आत्ता जी काही धामधूम चालू आहे लोकसभेची निवडणुकीच्या धामधुमीत हवा कोणाची जाणून घेऊया. इथं आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते आहेत, काय सांगतात ते. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव सांगताय?
श्री हरी अमृत आडोळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मी
तुम्ही विभाग प्रमुख आहात. आत्ता माजी खासदार जे शिवाजीराव आढळराव आहेत त्यांनी आज राष्ट्रवादीत प्रवेश केला, तुम्ही त्यांच्याबरोबर जाणार का? काय सांगाल?
नाही, प्रश्नच येत नाही, जायचा प्रश्नच येत नाही. आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी निष्ठा शिकवलेली आहे आम्ही त्या निष्ठेमागं राहू आणि ते देतील तो उमेदवार आम्ही निवडून निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
देतील तो. आता तुमचे जे डॉक्टर अमोल कोल्हे आहेत खासदारकीला, मग इथं त्यांना तुम्ही आघाडी धर्म पाळणार का? काय सांगाल?
हो, आघाडी धर्म पाळणार ना आम्हाला.
आघाडी धर्म.
हां,
सध्या या राजुरी परिसरात, उंचखडकर परिसरात हवा कोणाची, काय सांगाल?
हवा आता डॉक्टर अमोल कोल्हे.
नुसती हवा आहे का फुसकी हवा आहे?
नाही नाही नाही, हवा आहेच ना, विषय
आणि मग आढळरावांना काय करणार तुम्ही?
नाही. आढळरावांना बाय देणार आम्ही.
आढळरावांना बाय देणार. आढळरावांबरोबर बरेचसे शिवसैनिक गेलेत असं समजतंय.
हो, शंभर टक्के शिवसैनिक.
तुम्ही
पण इथं काय होतं, आम्हाला चाळीस गद्दारांनी हे केलेलं आहे आणि याच्यात जर एकेचाळीसावा गद्दार जर झालेला असेल तर आम्ही त्यांनी जागे दाखवू. आतापर्यंत आम्ही कधी एक घड्याळ म्हणून प्रतिस्पर्धी आम्हाला घड्याळच राहिलेला आहे आणि घड्याळ दाबाचा विषयच येत नाही ना.
माजी खासदार आढळरावांनी या परिसरात खूप कामं केलेली आहेत, तरीही तुम्ही त्यांना मतदान करणार नाही का?
हो, आता कामं आम्ही आणताना आम्ही होतोच ना, त्यावेळेस कामं आणताना आम्ही होतो, नाही असं नाही ना. त्यांच्या निष्ठेने प्रत्येकजण ज्यावेळेस अधिकारावर जातो, खासदारकीच्या ते अधिकारावर होते त्यावेळेस कामं आणायला आम्ही स्वतःहून गेलेलो आहे ना, पण आता नाही ना असं विषय.
म्हणजे तुम्ही आघाडीचा धर्म पाळणार.
आघाडीचा धर्म शंभर टक्के पाळणार.
तुम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहात का?
हो, निष्ठावंत शिवसेना.
तुमच्या मनातला खासदार,
अमोलदादा कोल्हे.
तुमच्या मनातले अमोलदादा कोल्हे, तुम्ही तर शिवसैनिक आहात.
शिवसैनिक आहे, पण आमचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे जो उद्धव साहेब जो उमेदवार देतील त्यांचे आम्ही काम करणार. आम्ही निष्ठावंत आहे.
तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते आहात. तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे देईल तोच उमेदवार तुमच्यासाठी आहे. आज आढळरावांनी एवढी कामं केली ते आणि त्यांना मतदान करणार का नाही, काय सांगाल?
आम्ही त्यांना मतदान करणार नाही. आम्ही आढळराव जरी एकनाथ शिंदेबरोबर गेले तरी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच होतो आणि आम्ही कायम उद्धव साहेबांसोबत राहणार आहे.
माजी खासदार जे आढळराव, शिवाजीराव आढळराव यांनी जे हातात घड्याळ बांधलं, एकेकाळी घड्याळाच्या विरोधात तुम्ही लढलात, आज त्यांनी घड्याळ हातात बांधलं, तुम्ही त्याला कोणत्या नजरेने पाहताय?
आता हे बघायचं, आता प्रत्येकाने स्वतःच्या आता स्वतःचा म्हणजे स्वतःचा विचार करूनच प्रत्येकाने प्रवेश केला ना इथे या ठिकाणी. पण आम्ही आता उद्धव साहेबांसोबतच आहे. आमच्यासाठी उद्धव साहेबच महत्त्वाचे आहे आणि आमच्यासाठी निष्ठा महत्त्वाची आहे. आम्ही प्रामाणिक आहे पक्षाशी.
आपण पाहिलं का जे कट्टर शिवसैनिक आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे जे शिवसैनिक आहेत ते कुठेही जायला तयार नाही, ते आघाडी धर्मच पाळणार आहेत. आढळरावांनी जे काही निर्णय घेतला तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. ते शिंदे सेनेत होते, ते शिंदे सेनेतून त्यांनी आ आज घड्याळ हातात बांधलं. घड्याळ कट्टर शिवसैनिक घड्याळाला स्वीकारायला तयार नाहीत असं आता दिसतंय. अजून मतदानापूर्वीची ही जी हवा आहे ती नंतर कालांतराने बदलते की काय, हे निष्ठावंत शिवसैनिक निष्ठावंत राहतात का वेगळ्या काही मार्ग अवलंबतात हे पाहणं गरजेचं राहील. Suresh Bhujbal, A B news network, Unchkhadak.